तुमचं नाव काय?
माझं नाव बकुळा आहे, बकुळा.
वा वा वा, खूप छान नाव आहे हा तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
अं, तुमचं शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण बारावी झाली, बारावी.
वा वा वा, बारावी झाली. छान आहे छान आहे छान आहे.
होय.
बर बर बर, तुम्हाला काय काय येतंय?
मला लोकांच्या इथं जाऊन भांडण लावता येते, तर लोक भांडण करायले की इकडे मज्जा घेता येते, पुन्हा इकडच्या तिकडच्या चाडा लावता येते. तर
अहो ते नाही, तुम्हाला बनवाय काय येते ती विचारायलोय.
मला बनवायला होय, मला बनवायला काहीच येत नाही, पण मला ना उल्लू बनवायला लय येते बघा. हा.
हं? उल्लू? अहो बर ते जाऊ द्या, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. हा
प्रश्न? हा विचारा की विचारा.
हा, समजा एक किलो कापूस आणि एक किलो लोखंड, तर जड काय हो?
लोखंड जड आहे, लोखंड.
हा मला कळालं तुम्ही हुशार नाही ती.
ओ तुम्ही असं कसं काय म्हणू शकता मी हुशार नाही म्हणून?
अहो एक किलो कापूस आणि एक किलो लोखंड जड तर दोन्ही समान झालं की.
असं आहे का? एक काम करा मग, एक किलो कापूस तुम्ही मला फेकून मारा आणि मी एक किलो लोखंड तुम्हाला फेकून मारते, मग कळेल तुम्हाला जड काय आहे ती.
अगे माकड तोंडाची, अरे बाई नगर आहे बाबा, मला लग्न करायची सोबत.
अ थांबा की, मी पसंत पडलं का नाही तुम्हाला सांगून तरी जावं की. अ पाहुणं, ए मम्मी, ही बी गेले का पळून?